आजपासून डिजिटल मीडियाध्यक्ष अभिजित नदी बचाव यासाठी अमरण उपोषण माजोबाई शहराचे नागरिकांचे सद्धास्थान असलेली ही जयवंती नदी दणदांडग्यांनी अतिक्रमण करून गिळंकूत करण्याचे काम केले आहे या जयवंती नदी पात्रातील अनेक कागदपत्राची हेरफाळ करून या नजरीच्या पात्राचे भाग कमी करण्याचं काम या ठिकाणी या राजकीय पुढाकारी अधिकारी यांनी संगमत करून केलेलं आहे या अधिकाऱ्यांवर तसेच अतिक्रमण करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांवर कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे कारण की यांनी सत्तेच्या काळात या नद्या नदीतील नदी अतिक्रमण आपले अधिकृत कर करत अधिकृत केल्याची माहिती आम्हाला मिळत आहे हे अतिक्रमण अधिकृत कसे केले याची चौकशीही होणे यावेळी अत्यंत आवश्यक आहे आणि ज्यावेळेस जयवंती बचाव कृती समिती स्थापन झाली होती त्या माध्यमातून अनेक आंदोलन झाली त्यानंतर आपले अंबाजोगाईचे हो उपजिल्हाधिकारी उपविभाई अधिकारी यांनी नगर परिषदेचे सहाय्यक आयुक्त यांच्या पत्राचा संदर्भ देत जावक क्रमांक आठशे ऐंशी याद्वारे तहसीलदार व तत्कालीन मुख्याधिकारी यांना एक निर्देश दिले होते जयवंती नदीसंदर्भात निर्देश दिले होते या निर्देशाचे या दोन्हीही अधिकाऱ्यांनी कुठेही पालन केल्याचे आपल्याला दिसून येत नाही त्यामुळे या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे तसेच जी जे जयवंती नदी होती त्याचा नाचा नाला बनत जात आहे आपण पाहिलं तर ज जयवंतीचं जे स्थान आहे त्या ठिकाणी मोठमोठे असे मोठ मोठ्या प्रमाणात रोडला पूल आहे आणि पुढे पाहिलं तर छोटे नादनीचं स्वरूप आहे जर स्थान चा प्रवाह एवढा मोठा असेल तर आपल्या शहरातून जाणाऱ्या नदीचा प्रवाह केवढा असला पाहिजे हे या ठिकाणी आपल्याला समजून येतं आणि जुने जाणते लोक सांगतात की ही पाचशे ते सहाशे फूट अशी याचा नदीचा प्रवाह होता मग ह्या पाचशे सहा ते सहाशे फूटचा प्रवाहाचा कधी तेहतीस फूट झाला हे आमचं आम्हाला सुद्धा कळलेलं नाही आणि जर समजा शासनाने हे तेहतीस फूट केली असे त्याचंही आम्हाला काही म्हणणं नाही मात्र ही पुढे पाटील चौकाच्या पुढे गेल्यानंतर अतिशय पाच फुटावर आली आहे याचेही विचार होणे गरजेचं आहे याचमुळे या बांध झालेल्या बांधकामामुळे नदीचं पात्र पूर्णतः हा प्रवाह बंद झाला असून या, या शहरात ज्यावेळेस पाऊस पडेल एक महिन्यावर पाव पावसाळा आहे पा आत्ता जर आपण पाहिलं मागेच एक महिन्यापूर्वी एक छोटासा पाऊस झाला आणि या पावसानंतर आपल्या आप मंडी भागातील जे पूल आपलं गणेश मंदिराचं जे आहे त्या ठिकाणी पूर्णतः पाणी साचलं होतं व्यापारी अक्षरशः परेशान झाले होते मग आपण विचार केला पाहिजे एखाद्या छोट्याशा पावसाने जर एवढा पाणी साच शहरात पाणी साचत असेल तर हा प्रवाह बंद झाल्याने एखादा मोठा पाऊस आला तर किती पाणी सासेल आणि या आणि महापूर येईल आणि हा महापूर आला तर किती जणांचे जीव जातील आणि ह्या शासनाला म फक्त हे अतिक्रमण नाटवायचं एक कारण आहे की फक्त आणि फक्त नागरिकांचे जीव घ्यायचे आहेत का हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतोय याच कारणास्तव आम्ही पावसाळ्यापूर्वी एक महिना आधी आम्ही शासनाला सातत्याने पाठपुरावा करत आहोत की हे अतिक्रमण तात्काळी निष्कासित झालं पाहिजेत त्यांनाही आदेश आलेले आहेत या प्रकरणी कोर्टात सुमोट याचिका सुद्धा दाखल आहे मात्र या ठिकाणी प्रशासन कोणतीही दखल घेत नाही या ठिकाणी मी मुख्यमंत्र्यापासून सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी मेल केलेत वरच्या अधिकाऱ्यांचे आम्हाला हे मेलचे उत्तर येतात मात्र या ठिकाणी तहसीलदार असतील मुख्याधिकारी असतील उपजिल्हाधिकारी असतील यांचं कुठल्याही मेलचं उ उत्तर आम्हाला अद्यापपर्यंत मिळालं नाही किंवा एखाद्या पत्राचं उत्तर आम्हाला मिळत ना मिळालं नाही त्याचमुळे हे आपल्या जयवंती नदी आपली अस्मिता आहे ही अस्मिता टिकवायची असेल तर ही जयवंती नदी तर अतिक्रम नि अतिक्रमण निष्कासित झालं पाहिजे या मागणीसाठी तसेच जे दोषी अधिकारी असतील फेरबदल करून इतरांच्या नावे या जय जयंती नदीपात्रातील जमीन केली असेल अशा अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली पाहिजे या मागणीसाठी मी डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष एस एम देशमुख सर तसेच प्रदेशाध्यक्ष अनिल बागमारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व समस्त डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाई हो शाखेच्या सहसर्व शाखाच्या सहकार्याने उद्या अंबाजोगाई हो येथे आमरण उपोषणास बसत आहे धन्यवाद